त्यांनी खेळत होती. अरे बापरे, अरे बापरे. तर आज शुक्रवार असून पण इकडे तेवढी गर्दी, बाप रे बाप. तर खरं एक्सप्लोअर आपण गाडीवर नाही तर चालतच करू शकतो. आता चालत चालत फिरत चाललोच आहे सगळीकडं. ओरिजिनल काय बोलतात, मामलेदार मिसळ, मामलेदार मिसळ ओरिजिनल वाला. आत्ता पण गर्दी आहे इथं. तिने संपवलं, बाप रे. हे घे पण पी.
नाही नाही.
पी ना जरासं पी.
नको नको नको.
नको? अरे शुअर.
एका दिवसात नाही रक्त वाढवायचे.
राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आमची मिंचू बघा काय करत बसली. स्ट्रॉ आहे आमचा, प्लॅस्टिक स्ट्रॉ. त्यांनी खेळत बसली. अरे बापरे, अरे बापरे, अरे अरे. आता हिला बीट ज्यूस बनवायचं, बीट ज्यूस ते अजून बाकी आहे. देवपूजा करते. अजून आपल्याला कॉफी ना, बापरे.
दूधच किती
ते अच्छा ठीक, दूध घ्यायचं बाकी आहे.
काढलं नाही तुम्ही.
दूध घेतो पहिले. हे आपलं दूध, हे आलं दूध. हे दूध दिलंय. आता कॉफी बघा.
मला वाटलं तुम्ही नाश्ता मिसळ तिथेच घेतले तिथे.
हा मग आणतो ना, तिथनंच करतो बस. तिला
मला वाटतं तर दूध कमी पडतं दुधाची एक लिटर करायला पाहिजे.
हो आता बघतो. हिला काल हे खायची होती इडली, काल तर भेटली ना. आता आत्ता जातो, बघतो आता भेटतंय का, आणि मग घेऊन येतो. नसेल भेटलं तर मग चहा वगैरे पिऊनच येतो, नाही तर दुसरीकडे आणता येईल.
तर हे उठल्या उठल्या आंघोळ वगैरे केली आहे आणि गेलेत नाश्ता आणायला. नाश्ता म्हणजे काल तुम्हाला ते बोलल्याप्रमाणे मला इडली खाऊ वाटलेली, तर इडली काय भेटलीच नव्हती तिथं. जिथे ते आणतात ना, म्हणजे मला जिथून आवडते आणि चांगल्या ठिकाणावरनं, तिथे काही इडली भेटलीच नाही. म्हणून मग त्यांनी काल मेंदूवडा आणि ते छोटे डोसे असतात ना ते आणले होते. पण मग मी जास्त मेंदूवडा खात नाही, कारण मग ते कोणत्या तेलात तळलेलं वगैरे असतं, मग त्यामुळे थोडी मला भीती वाटते की नको, रिस्क नको घ्यायला, म्हणून मग मी नाही खाल्लं जास्त. तर मग इडलीचं कसं असतं, ती स्टीम केलेली असते, त्यामुळे मग एवढी भीती वाटत नाही. मग ती आणली की मी खाते पोटभर, म्हणजे जेवढं मन भरेल तोपर्यंत खात असते. तर मग आता ते मला काल म्हटले, म्हणजे आता बोलले की तुला काल मी इडली आणू नाही शकलो, तर त्यांची पण चुकी नव्हती, कारण तिथे बरेच गर्दी असल्यामुळे इडली सकाळीच बरीच संपतात आणि लोकं पण जास्त इडली खाणंच प्रेफर करतात ह्या सगळ्या पावसाळ्या वगैरेमध्ये, कारण तेलाने त्रास वगैरे होतो म्हणून.
आता ते गेलेत, बिचाऱ्यांनी आंघोळ केली पटकन आणि गेलेत. कॉफी पण किंवा चहा पण आज घेतलेला नाही आहे त्यांनी. तर आता बघू, त्यांना मी बोलली आहे येऊन कॉफी करते मी तुम्हाला आल्यावर. तर ते म्हटले की बघू, मी सांगतो तुला, कॉफी कर, अदरवाईज मी चहा पिऊन येतो. तर उठले बिचारे, पहिला व्लॉग अपलोड केला आहे. तर ज्यांनी ज्यांनी व्लॉग नसेल बघितला तर सायली राजेंद्र व्लॉग्सवरती जाऊन चेक करा आणि पूर्ण व्लॉग बघा. आणि जी नवीन लोकं जोडतायत चॅनलवर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईबबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला आमचे ब्लॉग कसे वाटत आहेत. त्यांची वाट बघते तोपर्यंत म्हटली मी औषध वगैरे पिऊन घेते. ते थोडंसं लिक्विड टाईपमध्ये औषध दिलं आहे, ते प्यावं लागतं सकाळी, मग ते पिते. इथे मिंचूची चालली आहे मस्ती. तिला दिलाय मी, तिला तो काचेचा ग्लास येतो ना त्याच्यावर जो स्ट्रॉ येतो ते दिला. हे मला ओरडलेत कशाला दिला तो स्ट्रॉ, चांगला स्ट्रॉ आहे. पण म्हटली ठीक आहे, कारण तिला खेळायला काहीच नव्हतं, ती कटाळली होती, गप्प बसली होती. म्हटली घे आणि खेळ एकटी. आता चालले तिची खेळ आणि त्यांची वाट पण बघत बसली. तर ते आल्यावर तुम्हाला मग भेटवते. बघू आज तरी इडली भेटते की नाही ते.
तर आपण आणले आता इडली आणि माझ्या शिड्यांचा वर आवाज ऐकून ही कशी आली बघा.
तरी मी म्हटली ही कशी काय आली?
ती किचनमध्ये होती,
हा
किचनमधनं आली ना.
ना, तरी मी म्हटली एवढी पळत कशी काय आली ही?
म्यूट करते. हे घे,
तरी मी ते पळत कसं आलं बघा, गेलं बाहेर.
जाऊ दे, घे, जाऊ दे, काय नव्हतं.
भेटली इडली?
इडली प्रजा स्नॅक्स म्हणून आणली, तिथनं नाही. तुला आवडते तिथनं नाही भेटली, पण आणली. इडलीचं इडलीच असतो, फक्त चटणीमध्ये फरक असतो. कसं ते इडली तळत वगैरे नाही ना, मग ते हायजीन असते इडली. म्हणजे लाईक ओय ओय चल घरात लवकर चल चल, ये ये ये. बसला बाहेर, गरम होतं त्याला, बसू दे बसू दे बसू दे.
एसी नाही लावला.
तर आता आम्ही इडली खाऊन घेतो आणि हिला बीट ज्यूस पाहिजे होता. बघतो मी ते भांडं भेटतं का, म्हणजे ते मिक्सरलाच असं लावतो.
वहिनीचा आवाज येईल ना.
वहिनी गेल्या थेला सोडायला जिज्ञासाला. तर फ्रेंड्स आपली आत्ताच लादी वगैरे पुसून झाली, घाम आला भरपूर. बघतो AC लावतो. AC का नाही लावत माहिती आहे? कारण की ना ह्याला असं बाहेर बसायला आवडतं. हा मस्त असं बाहेरचं असं बघत असतो. आता बघा काय बघत बघतो बघा. हे तिकडच्या गाड्या, पलीकडनं असा रोड आहे, त्या रोडवरच्या गाड्या बघत बसतो. आणि मग कावळे आले का आव आव असं करतो, जसं की कावळे त्याच्याकडे येणारच आहे. आणि तो कावळ्यांना बघून पकडून पण काय करणार माहीत नाही. खात तर काहीच नाही, नॉनव्हेज नुसतं आव आव असं करत असतो येडा.
तर फ्रेंड्स, सायली गेले आजीकडे, म्हणजे मम्मीकडे गेले तिच्या, कारण की आजी एकटीच असते. तर आजीसाठी भात वगैरे बनवला तिला जास्त जमत नाही, आता वय झालं म्हटल्यावर येत नाही. मग आजीकडे गेले, ती भात वगैरे बनवेल. आणि मी ते ज्युसर मिक्सरला लावायचं असतं, ते ज्युसर मी ट्राय केलं, म्हणजे ऑनलाईन शोधायला, तर ऑनलाईन भेटतंय पण ते 4-5 दिवसांनी येणार आहे. तर विचार करतोय आपण स्टेशनला जाऊ आणि तिकडे बघू, तिथे भेटेलच असं वाटतंयच मला. स्टेशनला वगैरे भेटते का बघू आणि मग घेऊन येऊ आणि तिला बनवू. आणि आपला मिंचू पण आहे, मिंचूला ह्याच्यात ठेवलंय. अरे पडला. <laughs> त्याला आता आईकडे सोडू, आजीकडे, म्हणजे तो तिथे थांबेल. लक्ष देणं कोण असलं की मग चांगलं आहे. मग आता आजीकडे सोडतो पहिले, आत्ता तिकडे जातो आजीकडे, तिकडे जाऊन जेवण वगैरे बघतो, खातो काहीतरी, आणि मग आम्ही दोघं, मी आणि सायली निघतो स्टेशनला जायला, भेटतो. तर आता आम्ही चाललोय स्टेशनला, बघतो काय काय भेटतंय. या थोडे कपडे पण घ्यायचे आहेत आणि मग येतो.
हे जेव.
तर आज शुक्रवार असून पण तिकडे तेवढी गर्दी, बापरे बाप,
ठाणा आहे तो ठाणा.
बापरे, नुसती गर्दीच गर्दी इथं. आता बघतो काय काय घ्यायचं.
नागरिक मध्ये यायचंय ना आपल्याला?
हा,
नागरिक मध्ये
आता उद्या यायचं ना, उद्या बोलते आपल्या ह्याला यायचं ना.
हा, लवकरात लवकर घ्यायची हो, मला ब्लाऊज वगैरे शिवायचा.
हा हा ठीक आहे, घेऊ घेऊ. शर्ट बघा भारी तिथं.
घ्यायचे.
नको, मस्त आहे छोटा, हा लयच मोठा होता. आपण सेम आहे 350.
हे कितने काय? सेम आहे.
कोणसा भी लेगा 350. जाऊ दे. तिथे 10वाला वडापाव भेटतो आणि हिला खायचा आहे तो.
मला आवडतो.
चल रे. एवढं तेल त्यांचं हे असतं ना, बापरे, काळ काळ. एकदा मला खाऊन हे झालेलं, काय झालेलं का,
कावीळ.
कावीळ जुलाब सगळं एकत्रच झालेलं मला. काय तिथपासून
कावीळ झालेली. पण मला पचला होता, तुम्हाला काय नाही पचत?
पण आता तुला पचवायचं पण नाही ना, ते खायचीच नाही, गोष्टच नाही. अजून आम्हाला काय भेटलंच नाही आणि नुसतं फिरतोय. हे काय, हे असं रस्त्याने असं फिरत बस.
मला काय मोटिव्ह असं नाहीये की मला वन पीस घ्यायचं बाळ.
आतून चाल.
काय हो,
तर खरं एक्सप्लोर आपण गाडीवर नाही तर चालतच करू शकतो. आता चालत चालत फिरत चाललोच आहे सगळीकडं.
लय गरम होतं.
हे आता इथं गरम वगैरे होत आहे.
अजून मेन गोष्ट तर घेतलंच नाही अजून. मेन गोष्ट राहिली बाजूला, अजून नुसतं फिरतोय. तर आपण ज्या कामासाठी आलेलो ते काम झालेलं आहे. ऑनलाईन आपल्याला हे ज्युसर मिक्सरचं भांड 350 450ला भेटत होतं आणि इकडं 220लाच भेटलं आणि सेम टू सेम तसंच भांड आहे.
ते पण मग गळणार बिळणार नाही ना?
नाही नाही, लीक प्रूफ आहे सगळं, त्याने दाखवलंय सगळं, दाखवलं मला. त्यात होते ऑप्शन पण मस्त होते त्यात, 1.5 लिटर 1 लिटर वाले.
आणि नाही पण
हा, तरी मग हे चांगलं वाटलं म्हणून हे मग तिकडेच बघितलं असतं ना येडी.
गाळण बघायचे, गाळण. अरे आईकडे घेतली असती, तिने अशीच दिली असती मला.
मग काय,
अरे यार,
विठ्ठलाचं मंदिर इकडे, इथे इथे इथे.
कसा दिसतो बाहेरूनच दिसतोय ना.
तर इकडे ओरिजिनल काय बोलतात मामलेदार मिसळ, मामलेदार मिसळ ओरिजिनल वाला आत्ता पण गर्दी आहे इथं. हे बघा, हे एवढी लाईनच लाईन आहे इथं. हे तहसीलदार ऑफिस आणि इकडे लाईन. तर फ्रेंड्स आत्ता झालो आपण बाहेरून शॉपिंग वगैरे केली थोडी आणि आज होता फ्रायडे आणि आमच्या इथे फ्रायडेला लाईट जाते. आता लाईट वगैरे काहीच नाही आहे आणि आता आम्हाला भरपूर गरम होणार आहे कारण की आम्ही फर्स्ट फ्लोअर राहतो.
आज माझा तिसरा दिवस ज्याच्यात जो माझ्या झोपेचं खोबरं करतोय दुपारच्या ते दिवस.
आणि कोण त्याला मी काय करू आता, मी थोडी बोललो. आता 3 दिवस झाले हिला दुपारची झोप भेटत नाही, तर मी काय करू शकतो सांगा बरं.
मेरी रगडापुरी नाहीये.
मग आता इथे बाहेरच थोडा वेळ बसतो, चहा वगैरे तर बाहेरून पिऊन आलोय म्हणून चहाचा विषय येत नाही, पण तिच्यासाठी ज्यूसचं म्हणजे ज्युसरचं भांडं घेतलेलं, आता ते वापरायसाठी पण लाईट लागणार, तर लाईटच नाही. बघतो आता काय कामं वगैरे करून घेतो आणि भेटतो तुम्हाला. तर फ्रेंड्स येताना आम्ही हे घेतलेलं, काय बोलतात त्याला आम्हाला पण आयडिया नाही, पण हे भेळ टाईप आहे. म्हणजे कशात बनतं काय, रेती, रेती नाही काय वाळू, वाळूमध्ये हे असं तळून वगैरे, तळून नाही काय बोलतात त्याला, भाजून देतात.
वाळू भाजून
हे एक नंबर लागतं भेळ. मग आता ते खातोय. आणि सांगायचं राहिलं, आम्ही पाणीपुरीच्या पुऱ्या आणल्या आहेत आज, पाणीपुरी स्पेशल. मला सांग ना, तर आज पाणीपुरी, मग पाणीपुरी बनवतो.
छान लागते ना.
मस्त लागतं.
वा, आता काम वगैरे आवरून भेटतो तुम्हाला.
तर आम्ही मगाशीच घरी आलोय, थोडंफार खाल्लं ते आणलेलं बाहेरून. आणि आता येताना मग ते माझ्या ज्यूससाठी त्यांनी ते ज्युसर मिक्सर बोलतात त्याला, ते आणले, ज्याच्यामध्ये ते ज्यूस करतात. तर आणले आणल्याच हे मला म्हणले की तुला बीटचा ज्यूस बनवून देतो. तर इथे यांची चालू झाली आहे प्रोसेस.
तर हा तो मिक्सर आहे, म्हणजे ते भांड आहे, ते असं आपण लावू शकतो आणि ज्यूस बनतात.
आणि त्याच्यामध्ये मी एकदा पण आमच्या घरामध्ये वहिनींकडे आहे ना, तर मी एकदा त्यांच्याकडनं घेऊन यूज केलं होतं. ते बरेच दिवस झाले ना बाबा, तर बरेच दिवस झाले तसं केलं, म्हणजे आणलं होतं आणि मी बनवलं होतं जेव्हा ह्याच ह्याच्यामध्ये.
हो.
तर त्यामध्ये एकदम बारीक एकदम मेणासारखं ते म्हणजे जे बीट असो, तुम्ही कुठलंही फ्रूट असेल ना, ते एकदम बारीक होऊन निघतं. त्यानंतर आपण त्यात थोडं पाणी टाकलं की ते मग चाळण असते ज्यूसची, ज्यूस मीन्स आपल्या घरातली जी चाळण असते त्याच्याने मग ते गाळून घ्यायचं. आता ह्यांचं चाललंय बनवायचं, कारण ह्यांनी पण मनावर घेतलंय, कारण मला भीती वाटते म्हटल्यावर मी त्यांना सांगितलं माझं हे जर रक्त वाढवायचं असेल तर तुम्ही पण मला मदत करा. जास्त गेली
तर आपलं <laughs> यांची बाहेर मस्ती चालू आहे. तर आपलं बीटचं ज्यूस रेडी आहे, बघू शकता. आता घेऊन चाललोय हिच्यासाठी.
मला देता हवा ना,
हां, हा वाला घे ना, मोठा आला. कसं झालं सांग, म्हणजे मला पण घेऊन येतो. गोळी खाते येडी. गोड आहे का? बरोबर आहे नक्की.
मस्त आहे. थोडीशी साखर कमी आहे.
मग दात बघा, दात बघा कसे लाल झाले लगे. तरी मी तुला विचारलेलं साखर वरतून आता टाकू नाही शकत ना? नाही, एवढी गरज नाही.
नको आणि
हा, मी पण घेतो प्याला. आपला पण एक ग्लास रेडी आहे ना आपलं, असं लाल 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 मस्त. कुठे कमी आहे का? जास्त गोड नाही प्यायचं हे. हिला आवडलं अरे, हिने संपवलं, बापरे. हे घे पण पी, पी ना जरासं पी.
नाही नाही, नको नको नको, एका दिवसात नाही रक्त वाढवायचं.
नको? अरे शुअर? सगळं रक्त एकाच दिवसात वाढवलं काय होतं?
मिंचू पितोय ना रक्त, त्या बघा माझ्याशी खेळायचंय त्याला. आता कुठे घेऊ याच्यावर मी मिंचू भैया
तर झाले तर मस्तच. आता पितो आम्ही आणि मला जरा काम आहेत, त्या मी कामं वगैरे करतो. ही थोडी पडते, पडतेस ना, पड मग, झोपू नको आता, 6:15 झालेत, पड थोडीशी पाहिजे तर मी उठवतो तुला, ठीक आहे?
जरा झोपते लागू शकते झोप.
चला मग बाय.
तर फ्रेंड्स, आता आपण हिला घेऊन चाललो डॉक्टरकडे आणि इथे तर पाणीपुरीची तयारी झाली. हे आपली पाणीपुरीच्या पाणीचं जे हे वाटण आहे, ह्याच्यात आपले का बोलतात त्याला वाटाणे आहेत, सफेद सफेद वाटाणे, पांढरे वाटाणे आणि आपल्या पुऱ्या.
हा.
आपण पुऱ्या आणल्या तर
एवढं म्हणजे काही सांगता येत नाही. कधी कधी मम्मी म्हणते मम्मी पण घेत नाही आणि बहुतेक वेळेला पोरं तर घेत पण नाही.
ह्या आणल्यात रव्याच्या पुऱ्या, त्या रव्याच्या.
हा.
ही आपल्या फ्रेंडशी बोलत बसली, ताईशी कोणत्या तरी, सॉरी फ्रेंडशी नाही, ताईंशी बोलत बसले, मिताली ताई असं नाव आहे त्यांचं.
बापरे, आता मला थकवा वगैरे सांगताना जाणवतो, कळतं की बाबा हा काहीतरी सांगतोय तो.
तर आता आपण जाऊया तिला घेऊन.
हा, आणि ते आता जरा काय माहिती कसं आहे, कारण मग मी डॉक्टरला बोलले, अरे सायली तुझं दुखते पण मी मला उद्या उद्या मला सांगितलं तुझं लावायला.
फाईल वगैरे काय नेत नाही, कारण की कालच विजिट दिलेले, आज थोडं पेन होत होतं म्हणून आता घेऊन चाललो आहे. आणि आल्यावर आपलं मस्त पाणीपुरी आहेच आणि पाणीपुरी खाऊ. कसं आले? एक नंबर. हा पण ह्याच्या आत डोकं घालतोय.
असं झाले.
मस्त आले ना?
तिखट नाही काय नाही, जास्त पाणी.
हा ना, मीठ बीट वगैरे
बरोबर आहे.
तर आता पाणीपुरी आम्ही संपवतो, म्हणजे हे पूर्ण पॅकेट तर मीच संपवेल, मी आणि ही दोघंच. मला तर भरपूर लागतात. मग आता तिच्यासाठी म्हणजे जर ह्याने पोट नाही भरलं तर तिच्यासाठी फ्रूट्स वगैरे आहेतच. तर हा ब्लॉग आपण इथंच संपवूया. इथपर्यंत बघितला असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.